आयडिया व्हिडियो इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्ते. आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील अक्षर ओळख क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच पिण्याचे पाणी स्वच्छ करण्याच्या वेगवेगळ्या आणि सोप्या पद्धतीबद्दल आपण बोललो होतो. तसेच सांगितलेला खेळ तुम्ही घरी जाऊन मुलांसोबत खेळला असाल तर तुमचे अनुभव नक्कीच सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी एका रांगेत उभे राहावे. प्रत्येक मातेच्या समोर ठराविक अंतरावर एक बादली ठेवा. सर्व मातांच्या डोळ्यांवर पट्टी बांधा. आता प्रत्येक मातेच्या हातात काठी द्या. लीडर मातेने 1, 2, 3 म्हटल्यावर सर्व माता आपापल्या समोर ठेवलेली बादली शोधून त्यावर काठीने मारतील. जी माता बादलीला सर्वात प्रथम काठीने मारेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. लहान मुलांमध्ये जंतसंसर्ग सामान्य आणि सहज पसरतो, पण हे संक्रमण किती सामान्य आहे हे सांगणे कठीण आहे, कारण त्याची सहसा कोणतीही लक्षणे नसतात. चला या व्हिडिओमधून अधिक माहिती घेऊया.
मुलांच्या पोटात जंत होणे. लहान मुलांना जंताचा संसर्ग सहज होतो, पण संसर्गाचे प्रमाण किती आहे हे सांगणे कठीण असते, कारण याची जंतसंसर्गाची लक्षणे सहसा दिसून येत नाहीत. मोठ्या व्यक्तींमध्ये प्रत्येक 5 जणांपैकी एकाला किमान एक प्रकारच्या जंताचा संसर्ग कधी ना कधी अवश्य झालेला असतो. लहान मुलांमध्ये तर हे प्रमाण खूप जास्त दिसते. संसर्गाची लक्षणे कशी ओळखाल? सर्वसाधारणपणे जंतांच्या संसर्गाची कोणतीही लक्षणे दिसून येत नाहीत किंवा ही लक्षणे इतकी सौम्य असतात की ती लक्षात येत नाहीत. तुमच्या बाळाला कोणत्या प्रकारच्या जंताचा संसर्ग झाला आहे आणि तो किती प्रमाणात गंभीर आहे हे बाळामध्ये दिसणारी लक्षणे पाहून ओळखता येऊ शकते, जसे की भूक न लागणे, मळमळ, उलट्या आणि अशक्तपणा. जेव्हा जंताच्या अळ्या फुफ्फुसात पोचतात तेव्हा दमा देखील होऊ शकतो. जंतांच्या संसर्गावर उपचार. जवळजवळ सर्वच जंतांच्या संसर्गाचा उपचार हा तोंडावाटे घेण्यात येणाऱ्या औषधातून केला जाऊ शकतो. तुमच्या मुलाला कोणत्या प्रकारच्या जंताचा संसर्ग झाला आहे हे ओळखून त्याच्या प्रकारानुसार डॉक्टर औषधे किंवा जंतनाशक उपचार सुरू करतात.
जंतांपासून संरक्षण. सांगितलेल्या गोष्टींचे पालन करून तुम्ही तुमच्या मुलाला जंतांच्या संसर्गापासून सुरक्षित ठेवू शकता. नेहमी लक्षात ठेवा की लहान मुलांची खेळण्याची जागा नेहमी स्वच्छ आणि कोरडी असावी. लहान मुलांना पाण्याच्या ठिकाणी जसे चिखल, डबके किंवा तलावाजवळ खेळायला देऊ नका. शौचालयाचा वापर करून आल्यावर हात स्वच्छ धुवा. जर तुमचे मूल मोठे असेल तर प्रत्येक वेळी शौचालयाचा वापर करून आल्यावर त्याला हात स्वच्छ धुण्यास शिकवा. मुलांची नखे वेळच्या वेळी कापून लहान आणि स्वच्छ ठेवा. जंतांची अंडी लांब नखांमध्ये अडकतात आणि घरभर पसरू शकतात. फळे आणि भाज्या स्वच्छ पाण्याने धुवा. हिरव्या पालेभाज्या धुताना विशेष काळजी घ्या, कारण त्यात माती आणि धूळ असू शकते. नेहमी स्वच्छ पाणी प्या. तुम्ही पाणी उकळू शकता किंवा फिल्टर करू शकता.
ह्या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. काही घरातील वस्तू घ्या आणि टोपलीत ठेवा, जसे टोमॅटो, साबण, कापूस, मोबाईल इत्यादी. प्रत्येक वस्तूचा पहिला आवाज कोणता आहे ते मुलांना विचारा, जसे साबण स. त्याचबरोबर इयत्ता पहिलीची इंद्रधनुष्यमध्ये रंग भरणे आणि दुसरीची अक्षर आणि चित्रांची जोडी लावण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजचा मजेशीर प्रश्न, सर्व मातांनी एकमेकांशी बोला आणि प्रश्नाचे उत्तर शोधा. आशा आहे तुम्हाला आयडिया व्हिडिओ आवडला असेल. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच आणखी नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.